नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, शिवसकाळ. आणि आम्ही निघालेलो आहे पांडवगड ट्रेकसाठी आणि आमच्याबरोबर आहेत प्रशांत हरचुंदे, जे आहेत की मेंदवलीचे रहिवासी आहेत. आणि समोर आहेत बबनराव, नंतर आहेत दादा आणि राजेंद्र गायकवाड. आणि प्रशांतनं आम्हाला आत्ता जी माहिती सांगितली, तर कसं कसं ट्रेकसाठी जायचं इथून सांग जरा. प्रशांतला आम्ही फोन करून बोलवून घेतलेला आहे.
या खिंडीतून वरती जावा सरळ आणि वरती वरती चालत चालत जावा.
हां हां
नंतर ना मग तिथं हे आहे मंदिर लागलं वर एक, त्या मंदिराच्या मागणं सरळ जायचं वर आणि वर चौ ते चौरंगापाशी गेल ना न लेफ्टनं जावा, राईट
हां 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 डाव्या बाजून जायचं. हां, आणि उजव्या बाजून गेलं तर प्रॉब्लेम काय आहे?
मग
हां, म्हणजे आग्या मोहळाची फार मोठी घरटी आहेत. तर आम्ही ट्रेकची जी सुरुवात करतो आहे ती आत्ता करतो आहे. आणि हे समोरच्या बाजूला जी खिंड आहे त्या खिंडीतून आम्हाला वरती चढून जायचं आहे. तर आम्हाला जिथंपर्यंत जाणं शक्य आहे तिथंपर्यंत जाऊन आम्ही गडावरती जायचा प्रयत्न करणार आहोत. तर समोरच्या बाजूला असं एक हे देवाचं ठिकाण आहे आणि इथून आपण पाऊल वाटेनं पांडवगडावरती जात असताना आम्ही आलेलो आहोत या पाऊल वाटेने पुढे. आणि समोर आल्यानंतर या ठिकाणी असे एक वेगळ्या प्रकारचं चिंचेचं झाड की ज्याच्या मुळ्या ज्या आहेत पूर्णपणे पिळलेले दिसत आहेत, अगदी वरतीपर्यंत फांद्यासुद्धा पिळलेल्या दिसत आहेत. अर्थात ह्याचा कदाचित ह्या ह्याच्यावरती वाऱ्याचा परिणाम झाला असेल. आणि समोरच्या बाजूला एक आहे मंदिर, तर या मंदिराच्या ठिकाणी आम्ही येऊन थांबलेलो आहोत. आणि इथं दादा आणि बबनराव बसलेले आहेत. या ठिकाणी एक समोरच्या बाजूला मंदिरातलाच एक भाग आहे शिळा, आणि समोरच्या बाजूला बाजार तलाव एक छोटंसं घर दिसतंय, त्या ठिकाणी सुद्धा लाईटची सुविधा उपलब्ध आहे. आणि समोर दिसतोय तो आहे पांडवगड. तर पांडवगड आपल्याला या ठिकाणावरून दिसतोय आणि आम्हाला जायचं आहे त्या ठिकाणी. तर आम्ही त्या ठिकाणी जायचा प्रयत्न करणार आहोत. काही अंतर चढून आल्यानंतर जो आपल्याला भाग दिसतोय तो अशा पद्धतीने दिसतोय. समोरच्या बाजूला आहे वाईमधील एम I D C आणि समोर दिसतोय तो वैराटगड. या भागाने समोर दिसणारा जो आहे तो राजपुरी परिसर आणि इकडं आहे थापा किंवा टेबल लँड पाचगणी आणि हे धोम धरण आणि मोरांचा आवाज येतोय. समोर बबनराव आणि दादा थांबलेले आहेत आणि पुढं चाललेला आहे राजाराम गायकवाड.
या ठिकाणी दोन दगडांच्या ओळीच्या मधून आपल्याला वरती यावं लागतं आणि या रस्त्यानं पुढं वरती चढत जावं लागणार आहे. आणि समोरच्या बाजूला रस्ता दर्शक किंवा मार्गदर्शक हा असा दगडावरती बाण केलेला आहे. समोरच्या बाजूला कास पठाराची आठवण करून देणारे ही जी फुलं आहेत ही उमललेली आहेत आणि या फुलांची उमलायला सुरुवात झालेली आहे. या बाजूनं दाट झाडी आहे, इकडे डोंगर दिसत आहेत. आज वातावरण फार चांगलं आहे, ऊन नाही. आणि या ठिकाणी दिसणारी परत ही फुलं तर ही तेरड्याची फुलं आहेत. आणि ह्या फुलांचा परिसर बघून झाल्यानंतर समोर जे आपल्याला दिसतंय ते विहंगम दृश्य आहे धोम धरणाचं किंवा धोम तलावाचं. आणि हा थोडासा भाग आपण एनलार्ज करून घेतोय. तर समोर दिसणारं जे आहे हे धोम धरण आणि पूर्णपणे पाचगणी टेबल लँड, राजपुरी आणि वाई परिसर तर आपण यातून हा चित्रित करतोय. समोर दादा आणि बबनराव आहेत आणि आपल्याला दिसतोय हा इथून पांडवगड दिसतोय आणि पांडवगड क्लोजअप केल्यानंतर कसा दिसतोय हे पण आपण या ठिकाणी बघतोय. अगदी लास्टपर्यंत झूम करून हा पांडवगड आपल्याला इथून दिसतोय. तर समोरच्या बाजूला हे जे दगडी बांधकाम दिसतंय या ठिकाणी समोर एक चौकट दिसते व एक दुसऱ्या बाजूला खिडकी दिसते आणि या बांधकामाची पूर्णपणे पडझड झालेली आहे. खरं तर या इतिहासाच्या पाऊलखुणा आहेत ही जपण्याची जबाबदारी सरकारची आहे, परंतु याकडे खरंच इतिहास जपण्याचं काम जे आहे ते आपल्या सरकारकडून होताना दिसत नाही. तर सरकारने ही जबाबदारी घेऊन जे पूर्वजांनी आपल्या निर्माण केले त्याचं जतन करावं ही सरकारला काळजीपूर्वक नम्र विनंती. समोरच्या बाजूला एक घर आपल्याला या ठिकाणी दिसतंय. तर पांडवगड चढणीच्या मार्गावर आम्हाला ही एक बांधीव विहीर बघायला मिळाली आणि या ठिकाणी एक उंबराचं झाड आहे आणि पलीकडच्या बाजूला पाणी शेंदून काढण्यासाठीची जुनी व्यवस्था आहे. आणि या ठिकाणी आत्ता जे काही गुराखी वगैरे येत असतील तर त्यांनी या ठिकाणी एक डबा ठेवलेला आहे दोरी बांधून आणि पाणी पिण्यासाठी किंवा जनावरांना पाणी पाजण्यासाठीची ही कदाचित व्यवस्था असेल तर हे बघून आपण पुढं निघतोय.
या ठिकाणी आपल्याला घरांची अवशेष दिसत आहेत आणि याही बाजूला घरांची किंवा जुन्या बांधकामाची अवशेष दिसत आहेत आणि यावरून या ठिकाणी बांधकाम होतं हे लक्षात येईल. आणि समोरच्या बाजूला एक मंदिर दिसतंय आणि तिथं जाऊन आपण जवळून मंदिराचा व्हिडिओ करणार आहोत. समोर दिसणारं जे आहे ते मंदिर आणि या मंदिराचा आपण जवळून व्हिडिओ घेतोय. तर समोर आहे मंदिर आणि आतल्या बाजूला आपल्याला या ठिकाणी वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती बघायला मिळत आहेत. या ठिकाणी हे बांधकाम आपल्याला बघायला मिळेल. तर समोरचं बांधकाम आहे तर अगदी वेगळ्या शैलीतलं आहे आणि ह्या जी लाकडी तुळया दिसत आहेत तर या ठिकाणी पुढच्या बाजूला त्यांना जो आकार दिलेला आहे तो मगरीचा जबडा किंवा मगरीचं तोंड असा आकार दिलेला आपल्याला या चार तुळयांना बघायला मिळेल. आणि हे बांधकाम नवं आणि जुनं मिक्स आहे असं वाटतंय, कारण हे जे जुनं दगडी बांधकाम आहे हे चुन्यातलं बांधकाम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. आणि वरती आहेत ही कौलं आहेत आणि असं हे बांधकाम बघून आपण गवतातून वाट काढत पुढं चाललेलो आहोत. गवत पूर्णपणे धुक्यानं भरलेलं आहे किंवा पाण्यानं दवानं भरलेलं आहे आणि जे बूट दिसत आहेत किंवा पॅन्ट खालच्या बाजूनं आपल्याला ओली झालेली बघायला मिळेल. या ठिकाणी भलं मोठं कॅक्टसचं झाड आपल्याला बघायला मिळाले आणि पुढं जे झाड आहे तर त्या झाडावरती आपल्याला ऑर्किड बघायला दिसतंय. तर ऑर्किड हे आपण जास्तीत जास्त जवळून घेऊन दाखवणार आहोत. समोरच्या बाजूला दिसणारं जे आहे ते धोम धरण आणि डोंगराच्या दोन्ही बाजूला धरण पसरलेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. आणि या ठिकाणी दादा आणि बबनराव थांबलेले आहेत आणि समोरचा जो दगड दिसतोय ना, एक पाण्याची टाकी असल्यासारखा वाटतोय, नैसर्गिक त्या दगडाची रचना आपल्याला तशी बघायला मिळते आणि हा बघून आपण पुढं निघतोय. समोरचं जे गवत आहे ते आहे पार्थेनियम हिस्ट्रोफोरस किंवा याला बेलिंगा असं म्हणू शकतो, पण तेच आहे का नाही तशाच प्रकारचं दिसतंय, तर हे नक्की काय हे सांगू शकणार नाही. तर समोरच्या बाजूला आल्यानंतर हे पांडवगड किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार असावं.
तर मुख्य प्रवेशद्वारच असणार ही शक्यता आहे आणि आपण चाललेलो आहोत. इथून काही दगडी पायऱ्या दिसत आहेत आणि आत अशा पद्धतीचं आपल्याला बांधकाम बघायला मिळतंय. या ठिकाणी हा काहीतरी बांधकामाचा भाग आपल्याला दिसतोय आणि इथून अशा वरती चढण्यासाठी पायऱ्या आहेत आणि समोर दृष्टीपथात किंवा दृष्टिक्षेपात पांडवगड आणि वरती महाराष्ट्राची आन बान शान हा भगवा ध्वज. समोरच्या बाजूला मालकी हद्दाचा एक बोर्ड लिहिलेला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी ही जी जागा आहे ती काही जागा खाजगी मालकीची आहे आणि या ठिकाणी एक रजिस्टर ठेवलेलं असतं आणि या ठिकाणी रजिस्टरमध्ये नोंद करून पुढे जायची व्यवस्था आहे, पण सध्या या ठिकाणी कोणीही उपलब्ध नाही. आणि समोर जो दिसतोय तो पांडवगडाचा भाग किंवा याला काय म्हणतात, चौक म्हणता ना, होय दादा, चौरंग. तर या चौरंगाच्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि चौरंग चौरंगाच्या पायथ्याला आम्ही येऊन थांबलेलो आहोत आणि पुढे जाणार आहेत पांडवगडावरती. पण त्या अगोदर परत एकदा धोम धरणाचं दिसणारं जे विहंगम दृश्य आहे ते परत आपण चित्रीकरण केलेलं आहे. या ठिकाणी बऱ्याच प्रेमवीरांनी आपली नावांची नोंद करून ठेवलेली आहे. तर या लोकांना जनाची नाही म्हणायची तरी लाज वाटायला पाहिजे असं सगळ्यांचंच मत असेल. तर अशा गोष्टी करू नये. या ठिकाणी उजव्या बाजूनं आणि डाव्या बाजूनं जाता येतं, तर आपण पुढं डाव्या बाजूनं जायचा निर्णय घेतलेला आहे. उजव्या बाजूला आग्या मोहोळ किंवा आगे महू जास्त आहेत आणि म्हणून आपण डाव्या बाजून जाणार आहोत. आणि या ठिकाणी एक दोन अडीच महिन्यापूर्वी काहीतरी घडलेली होती आणि त्यांना काही पर्यटकांना मोहोळांनी चावलेलं होतं किंवा चावा घेतलेला होता, ते दरीत पडले होते आणि त्यांना परत ॲडमिट करावं लागलं होतं. तर अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली होती. तर मला जी माहिती मिळाली तर त्यावेळेस जे जे पर्यटक आलेले होते त्यांनी परफ्यूम किंवा सेंट वापरला होता आणि त्या परफ्यूमच्या वासामुळे त्यांच्याकडे मधमाशा आकर्षित झाल्या आणि त्यांचा चावा घेतला. तर ज्यावेळेस इथं तुम्ही अशा ठिकाणी याल त्यावेळेस परफ्यूम किंवा सेंटचा वापर करू नका आणि आग्या मोहळांना कसल्याही परिस्थितीत दगड मारण्याचा प्रकार करू नका.
तर पांडवगडावरील जे हे आहे हे चौरंगाच्या पायथ्याला असलेलं पाण्याचं टाका आहे आणि या ठिकाणी एक मधूनच झाड आलेलं आहे, तेही बघायला मिळते आपल्याला. इकडून पाझरणारं किंवा टिपकणारं पाणी जे आहे ते वरून कातळकड्यावरून, तर हा कडा मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि यासाठी फार डेअरिंग लागते. तर समोरच्या बाजूला पांडवगडाच्या चौरंगाच्या पायथ्याशी हे जे समोरचं पाणी पडणार दिसते आपल्याला, तर हे या ठिकाणी आपण घेतलेलं आहे आणि हळूहळू या पाण्याच्या बाजूनं रस्ता आहे तिथून पुढं जाणार आहोत. या ठिकाणी पाण्याचं टाका आहे आणि पुढं जाऊन एक छोटंसं तलाव लागतोय आणि एक पुढं पत्र्याची पुढच्या बाजूला खोली आहे, तर त्या खोलीपासून आपल्याला उजव्या बाजूला वर जावं लागतंय आणि समोरनं दिसणारा जो परिसर आहे तो पूर्णपणे पाचगणी, महाबळेश्वर किंवा अजून हा भाग जो दिसतोय तो अतिशय विस्तीर्ण पसरलेला भाग दिसतोय आणि अतिशय सुंदर नजारा या ठिकाणी आम्ही थांबून रेकॉर्डिंग करत आहोत. या ठिकाणी जी तळी दिसते तर ती तळी आपण रेकॉर्ड करून पुढं चाललेलो आहोत. समोरच्या बाजूला आपल्याला पांडवगडाचं प्रवेशद्वार दिसतंय आणि आपण प्रवेशद्वारातून आत चाललेलो आहोत आणि पक्ष्यांचा आवाज येतोय आपल्याला या ठिकाणी आणि हे इतिहासकालीन जे काम आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि दरवाजे आहेत ते सरळ रेषेत नसता थोडेसे तिरके आहेत. या ठिकाणी काही वेगवेगळ्या प्रकारची फुलं उमललेली बघायला दिसत आहेत किंवा बघायला मिळत आहेत. आणि या ठिकाणावरून आपण पायऱ्यानं आत जातोय, तर हे समोर जाताना आपल्याला पायऱ्या दिसत आहेत आणि समोरची जी कमान आहे ती पडलेली आहे. महिरप एका डाव्या बाजूला दिसते आणि थोड्याच वेळापूर्वी ऊन पडलेलं आहे. दादा आणि बबनराव पुढे गेलेले आहेत, तर आम्ही कमानीतून किंवा प्रवेशद्वारातून आत आलेलो आहोत. आणि डाव्या बाजूला तटबंदी दिसते आणि तटबंदीवरती ही उजव्या बाजूला पण अशी दगडाची रचलेली तटबंदी बघायला मिळते. आणि या तटबंदीवरती मोठ्या प्रमाणात जी झाडं आहेत ती वाढलेली आपल्याला दिसत आहेत. आणि असं आपण बाजूनं तटबंदीच्या बाजूबाजूनं पुढं पुढं पांडवगडावरती चाललेलो आहोत. पुढे एक बाजूला बुरुज लागलेला आहे आणि तिथून आपण पुढं निघालेलो आहोत. तर असं मार्गक्रमण करत आपण पुढं पुढं पांडवगडावरती पोहोचलेलो आहे. तर ही कमान या ठिकाणी काही असं दगडी बांधकाम या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आणि झाडंही या ठिकाणी वाढलेली आहेत. याचं खरं तर पुरातत्व विभागानं किंवा सरकारनं जतन करायला पाहिजे, परंतु एवढे लांब असणारी, अवघड असणारी ही बांधकामं कदाचित जतन करणं, मेंटेन करणं त्यांना कदाचित जड जात असावं. तर असं आपण इथून प्रवेशद्वारातून टप्प्याटप्प्यानं आत जात आहोत. समोरच्या बाजूला किल्ल्यावरती चढून आल्यानंतर जे आहे ते मारुती मंदिर आणि मारुती किंवा हनुमानाची सुबक मूर्ती आहे, तर ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि या ठिकाणी रुईच्या पानांची माळ घालून आपल्याला पूजा केलेली बघायला मिळते. तर ती कदाचित शनिवारी केली असेल किंवा कदाचित आपल्याला माहीत नाही, नित्य पूजासुद्धा असू शकेल. इथले स्थानिक जे रहिवासी आहेत तर ते कदाचित इथं पूजा करत असतील ही शक्यता आहे. या ठिकाणी दगडी चुन्याचा घाणा दिसतोय आणि या ठिकाणी बादल्या पण दिसत आहेत. म्हणजे या ठिकाणी स्थानिक जे रहिवासी आहेत किंवा जनावरं या ठिकाणी येत असतील आणि या ठिकाणी पाण्याची व्यवस्था जनावरांसाठी करण्यासाठी किंवा पिण्याचं पाणी इथून घेण्यासाठी आणि नेण्या आणण्यासाठीची व्यवस्था असेल. चुन्याची घाणी अतिशय सुस्थितीत आहे. एक चाक जे आहे ते तुटलेलं दिसते आणि दुसरं चाक आपल्याला सरळ किंवा चांगल्या अवस्थेत दिसतंय आणि हे हलवणं फार ताकदीचं काम आहे. तर हे चुन्याच्या घाणीचं आपण चित्रीकरण करून पुढं जाणार आहोत. आणि अशा एकूण चुन्याच्या घाणी या पांडवगडावरती तीन आहेत अशी माहिती मला उपलब्ध झालेली आहे. आणि याशिवाय केंजळगडावरती गेल्यानंतर सुद्धा मला दोन चुन्याच्या घाण्या बघायला मिळालेल्या होत्या. तर आम्ही आलेलो आहोत पांडवगडावरती आणि इथे एक मंदिर आहे. तर या मंदिरामध्ये आत जाणार आहोत, पण त्या अगोदर बाहेरच्या बाजूला हे जे शिवलिंग आहेत आणि नंदी आहे तो घेऊन या ठिकाणी पुढं आत जात असताना हे अशा प्रकारचं बांधकाम दिसतंय. आणि इतिहासकालीन या ज्या विटा आहेत त्या जुन्या काळातल्या आहेत. तर या विटा अतिशय वेगळ्या प्रकारच्या बघायला मिळतील. आणि या विटा आणि समोरच्या बाजूला आहे घंटा आणि ही जी घंटा आहे तर ती वाजवून आपण आज जाणार आहोत. आणि या ठिकाणी जे मंदिर आहे तर या ठिकाणी लिहिलेलं आहे, नमस्कार शिवभक्त, या शिवतीर्थावर आपले स्वागत. या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या युद्धनीती या गुणाचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय. आणि आपण आतल्या बाजूला जे मंदिर आहे ते बराचसा भाग ढासळलेला आहे. ह्याचं खरं तर मेंटेनन्स करायला पाहिजे होतं. ही दुरावस्था आपल्याला या ठिकाणी आल्यावर अनुभवायला आणि बघायला मिळते. आणि आतल्या बाजूला एक देवीचं मंदिर आहे आणि या मंदिराचा पूर्ण आपण व्हिडिओ करून पुढं जाणार आहोत. तर हे जे जुनं इतिहासकालीन काम आहे ते असावं. हा गुंभज किंवा घुमट जो आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसतोय. या ठिकाणचा भाग आपण चित्रित करून बाहेर निघतोय आणि बाहेर गेल्यानंतर समोरच्या बाजूला काही पाऊतका वगैरे दिसत आहेत आणि एक वेगळं असं जे दगडी स्ट्रक्चर आहे, स्तंभ आहे आणि समोरच्या बाजूला एक पाणी साठवण्यासाठी छोटं टाकं ते दिसतंय, त्यात पावसाचं पाणी भरलेलं आहे. आणि आपण निघतो इथून पुढं. या ठिकाणी आपल्याला जुनं दगडी बांधकाम बघायला मिळतंय आणि हे बांधकाम बघून झाल्यानंतर आपण पुढं जाणार आहोत, परंतु या बांधकामापर्यंत जाणं शक्य नाही आणि म्हणून लांबूनच आपण हा भाग चित्रित करतोय. तर अतिशय दाट झाडी वाढलेली आहे, त्यामुळं या ठिकाणी आज जाऊन चित्रीकरण करणं शक्य नाही. घरातून येतानाच आम्ही थोडासा भात आणि मॅगी बनवून आणलेली होती आणि दोन पाण्याच्या बाटल्या वरती आणलेल्या आहेत, बाकीच्या दोन गाडीत आहेत. तर एवढ्याच पाण्यावरती भागवून आम्ही खाली उतरणार आहोत आणि उतरायच्या अगोदर थोडासा नाश्ता करून घ्यायचा म्हणून या ठिकाणी मॅगी आणि भात खायचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीनं आमचा पांडवगड पाहून आम्ही निघणार आहोत परत. आणि पांडवगडावर बघण्यासारखं एक दोन मंदिर आहेत आणि चुन्याच्या घाण्या आहेत आणि एक मंदिर आहे. याशिवाय इतर वेळेस आल्यानंतर जुनं बांधकाम काही बघायला मिळू शकतं, परंतु ते आत्ता आपल्याला या ठिकाणी सगळं बघता येणार नाही, कारण गवत फार वाढलेलं आहे आणि आपल्याबरोबर गाईड नाही, त्यामुळे थोडीशी अडचण झालेली असं म्हणायला हरकत नाही. तर अशा पद्धतीनं आपला पांडवगडचा हा जो आजचा ट्रेक आहे तो संपत आलेला आहे आणि परत जाताना काही जर ठिकाणं निदर्शनास आली तर ते आपण रेकॉर्ड करणार आहोत.
तर माझ्याबरोबर आहेत बबनराव. आणि तुमचं वय काय सांगा?
माझं आता छप्पन रनिंग आहे.
आणि माझं बासष्ट रनिंग आहे, पण चार दिवसातच त्रेसष्टमध्ये पदार्पण करतोय. बारा तारीख आहे. आणि दादा तुमचं वय?
त्र्याहत्तर रनिंग.
खरं सांगा घेऊ.
एक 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 ऑगस्टला त्र्याहत्तर चालू झालं.
तर त्र्याहत्तराव्या वर्षी सुद्धा त्र्याहत्तर रनिंग आहे, तर त्र्याहत्तराव्या वर्षी सुद्धा त्यांचा जो जोश जो आहे तर तो आमच्यापेक्षा निश्चित जास्त आहे, हे आम्ही दोघांनी खात्रीने सांगायला हरकत नाही, कारण दादा प्रत्येक वेळेस आमच्या पुढे होते.
त्र्याहत्तर रनिंग.
हो हो.
आणि अजून एक मला भूतानला गेल्याची आठवण सांगायची आहे की ज्या ठिकाणी टायगर्स नेस्ट म्हणून आहे तर त्या ठिकाणचा माझा ट्रेक मला म्हणजे मंदिराकडनं जाता अर्धवट सोडावा लागला. थोडासाच भाग खाली उतरून परत वरती मंदिरात जायचं होतं, पण त्या ठिकाणी मला चक्कर यायला सुरुवात झाली. आणि या ठिकाणी आल्यानंतर आज माझी खात्री आहे की परत ज्यावेळेस मी भूतानला जाईन त्यावेळेस निश्चितच टायगर नेस्ट या ठिकाणी जाईन आणि त्या मंदिरात गेल्याशिवाय परत येणार नाही, हे आज मला खात्री पटलेली आहे. आणि एवढं आपण चर्चा करून आपण पुढच्या उतरतीच्या प्रवासाला निघतो. पांडवगडावरून समोर दिसणारा जो परिसर आहे तो आपण यामध्ये रेकॉर्ड करून घेतोय, कव्हर करतोय. आणि समोरच्या बाजूला काही गावं दिसत आहेत, तर ही गावं कोणती आहेत हे नक्की मला सांगता येणार नाही, पण या बाजूला निश्चितच एक मांढरदेव हे देवस्थान आहे. आणि त्याच्या पाठीमागं जे दुसरं गाव तुम्ही बोलला होता ते कोणतं?
बालेघर.
बालेघर. तर बालेघर परिसर जो टावर दिसतोय त्या परिसरात असायला हवा आहे. तर या ठिकाणी आपल्याला ही जी फुलं उमललेली दिसत आहेत आणि त्याच्यावरती भोंगा समोरच्या बाजूला आपल्याला फिरताना दिसतोय, तर तो भोंगा कदाचित यात येऊ शकेल. तर समोरच्या बाजूला भोंगा आपल्याला बघायला मिळेल. आणि समोरचं एक छोटंसं जे गाव आहे तेही या ठिकाणावरून बघायला मिळते. कोणतं गाव आहे ते? धावडी गाव आहे. आणि या खालच्या बाजूला अशी छोटी छोटी गावं आपल्याला दिसतात. आणि समोरचं गाव आहे ते मोठं गाव आहे. आणि आम्ही या रस्त्यानं खाली पांडवगडावरून उतरत आहोत. या ठिकाणी खालच्या बाजूला दिसणारी जी दरी आहे ती एवढी खोल आहे आणि आपल्याला ह्या खोल दरीच्या बाजूनं असा प्रवास करत पुढं जावं लागतं. तर आपण चाललेलो आहे उतरताना पुढं.